Big boss Marathi भाऊचा धक्का. भाऊचा धक्का जरी त्यांनी दाखवला पण भाऊ काही आलेले नव्हते. भाऊ यावेळेस सुद्धा गैरहजर होते. तर त्यांची जागा नेहमीप्रमाणे डॉक्टर निलेश साबळे यांनी घेतली. ते सुद्धा चांगलेच आहे, पण भाऊ आता हे डायरेक्ट फायनलमध्ये दिसणार आहे, म्हणजे जे फिनाले होणार आहे तिथे भाऊ दिसणार हे त्यांनी सांगितलेले. तर काल काही पाहुणे आले होते, म्हणजे चित्रपटाचं जे आपण प्रमोशन म्हणू शकतो त्यासाठी काल काही पाहुणे आले होते. तर आधी आले होते फुलवंती चित्रपटातील अभिनेते व अभिनेत्री प्राजक्ता माळी व काश्मीर महाजनी हे आले होते. तर त्यांनी काही खेळ घेतला, म्हणजे ॲक्च्युली एक पाहिलं तर डान्स होता, पण विशेष म्हणजे त्यांनी एक गिफ्ट आणलं होतं. ते गिफ्ट फार महत्त्वाचं होतं, कारण त्यामध्ये दोन नावं अशी होती जी या आठवड्यात या आठवड्यात सेफ होणार होती. तर ते गिफ्ट फार महत्त्वाचं होतं, जे की खेळ वगैरे झाला आणि त्यांनी शेवटी सांगितलं. तर आपण खेळ न घेता डायरेक्टली आपण त्यावर जाऊ. तर काल या खेळानंतर जे गिफ्ट होतं तर त्यामध्ये जे दोन नावं सेफ झाली तर त्यामध्ये होतं पहिलं सूरज, Suraj chavhan हा सेफ झाला आणि दुसरं नाव थोडं तुम्हाला चकित करू शकतं, तर ते नाव आहे निक्की. निक्की सुद्धा सेफ झाली. आता जर आपण पाहिलं तर वर्षाताई, अभिजित दादा, निक्की आणि सूरज हे सेफ झालेले आहे आता सध्या. तर तसा पुढे आता खेळ गेला, तर खेळ पुढे गेला. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर दुसरे पाहुणे होते पाणी चित्रपटातील अभिनेते कलाकार आदिनाथ कोठारे व सुबोध भावे हे आले होते. तर त्यांनी सुद्धा खेळ घेतला, लपंडावसारखाच आपण खेळ म्हणू शकतो. कोडं सोडवून ते शोधायचं ते कार्ड वगैरे, तर तो खेळ झाला. ते आले आणि त्यांच्या चित्रपटाचं प्रमोशन झालं, जास्त काही विशेष तिथं झालेलं नव्हतं. तर खेळ बिग बॉस खेळ हा पुढे गेला. तर आता पुढे जे पाहुणे आले होते त्यांचं थोडं चांगलं वाटलं, म्हणजे एक जी कॉमेडी होती ती अतिशय चांगली होती. जर नावं सांगत झाली तर दीपक मेदगे, सुपर्णा श्याम, स्नेहल शिदम, रोहित चव्हाण यांनी जी भूमिका काल होती त्यांची, निक्की, जान्हवी आणि वर्षा त्यांची म्हणजे जी नक्कल केली, अतिशय कॉमेडी होती ती, ती पाहायला मजा आली एक प्रकारे. त्यांनी ती तिन्ही पण भूमिका अतिशय चांगल्या केल्या होत्या तिघांनी पण. तर तो एक खेळ चांगला झाला तिथे. म्हणजे काय काय डायलॉग तर तिथं म्हणजे संपूर्ण जे बिग बॉसमध्ये जे घडतंय तर त्यांनी ते तीन कॅरेक्टर घेतले आणि ते त्यांची कला त्यांनी सादर केली होती. तर तो एक खेळ झाला. आणि आता शेवटी एक महत्त्वाची घटना घडली असं आपण म्हणू शकतो. एक जण या आठपैकी एक जण घराबाहेर गेला. आता राहिलेले होते आठ, तर त्यापैकी एक जण काल घराबाहेर गेला. तर आठपैकी जर म्हणत झालं तर चार जण आधी सेफ झालेले होते. जर आपण पाहिलं तर वर्षाताई, अभिजित दादा, सूरज आणि निकी हे आधी सेफ झाले होते. तर राहिले होते जान्हवी, डीपी दादा, अंकिता आणि पॅडी दादा हे राहिले होते. तर यांच्यापैकी एक जण घराबाहेर जाणार होतं. तर यामध्ये सर्वात आधी जे सेफ झाले ते dp dada. dp दादा हे सर्वात प्रथम सेफ झाले होते व त्यानंतर जर पाहिलं तर जान्हवी सेफ झाली. आता राहिले दोन जण, अंकिता आणि पॅडी दादा. तर यांच्यापैकी एक जण घराबाहेर जाणार होता. तर काल म्हणजे जो घराबाहेर गेलेला व्यक्ती आहे तर कोणाला आश्चर्य झालं की हे नव्हते जायला पाहिजे, तर कोणाला वाटते की ठीक आहे योग्य झालं, तर असं काही मत जनतेचं होतं. तर काल घराबाहेर गेले म्हणजे आठपैकी एक जण गेलंय काल, तर त्यांचं नाव आहे पॅडी दादा.
तर पॅडी दादा हे काल घराबाहेर गेले. तर हा निर्णय काल झालेला आहे. आता राहिलेले सात जण. तर सात जण आता म्हणजे हे पुढच्या आठवड्यासाठी गेलेले, फिनालेसाठी नाही तर हे पुढच्या आठवड्यात. तर पुढच्या आठवड्यात सुद्धा एक किंवा दोन जण जाणार आहे घराबाहेर. तर काल पॅडी दादा गेले, उद्या अजून एक दोन जातील पुढच्या आठवड्यामध्ये, कारण सत्तर दिवसाचाच खेळ आहे हा. परत एक आठवण करून द्यायची झाली तर शंभर दिवसाचा नाही आहे, फक्त सत्तर दिवसाचा खेळ राहिलेला आहे. तर काल हे संपूर्ण झालं शनिवारचं, तर आपण पाहिलंच असेल तर काल हे संपूर्ण कार्यक्रम असा झालेला होता. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट झाली तर पॅडी दादा गेले, बाकीचं झालेलंच आहे. तर आता पुढचा आठवडा याच्यात काय काय नवीन गोष्टी घडणार आहे, आता काही वाईल्ड कार्ड एंट्री वगैरे काही राहणार नाही आहे, यापैकीच एक दोन जण जाणार आहे. तर तुम्हाला काय वाटतंय फायनलपर्यंत कोण राहणार आणि पुढच्या आठवड्यात कोण कोण जाणार, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.